नमस्कार मित्रांनो, मी आज खास तुमच्यासाठी भारूड घेऊन आलेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. अहो माझ्या घरावर ताबा केला, अहो माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. हो हा, ह्या पाहुण्याचं न मव काही नव्हतं नात, ह्या पाहुण्याचं न माझं काही नव्हतं नात. त्यानं आणली मला काळी पोत, त्यानं आणली मला काळी पोत. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. हो, ह्यो पाहुणा माझा नव्हता कोणी, ह्यो पाहुणा माझा नव्हता कोणी. त्यानं आणली मला एक दानी, त्यानं आणली मला एक दानी. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. हो, या पाहुण्याची मई काही नव्हती गोडी, ह्या पाहुण्याची मई काही नव्हती गोडी. त्यानं आणली मला हिरवी साडी, त्यानं आणली मला हिरवी साडी. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. हो, ते एक पाहुणं होत वेड, ते एक पाहुणं होत वेड. त्यानं आणलं मला पायातलं जोड, त्यानं आणलं मला पायातलं जोड. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. हो, एका जनार्दनी पाहुणा आला, एका जनार्दनी पाहुणा आला. शरण सद्गुरूला गेला, शरण सद्गुरूला गेला. आत्मा देहातून काढून नेला, आत्मा देहातून काढून नेला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. अहो माझ्या घरावर ताबा केला, अहो माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. काल एक पाहुणा आला बाई ग, माझ्या घरावर ताबा केला. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.